पंढरपुरातील चंद्रभागेच्या नदीचे पाणी आता शिरढोण या परिसरात शिरले. नदीकडच्या भागातील शेतींमध्ये हे पाणी शिरले आहे. पाण्याचा जोर उतरू लागल्यामुळे चंद्रभागेचे पाणी विसरण्यास सुरुवात झाली. तर बातमी ही पश्चिम उपनगरामधून आहे. दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर गेल्या तीन तासापासून मुसळधार पाऊस पडतोय. मलाड, कांदिवली, बोरिवली, अंधेरी, जोगेश्वरी या भागात कंटिन्यू पाऊस सुरू आहे. मुंबईमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण होते, परंतु दुपारनंतर मुसळधार पाऊस सुरू झाला व हेच मुंबई पुन्हा एकदा पावसामुळे बंद पडण्याचे कारण होऊ शकते. व यानंतरची बातमी आहे नाशिकच्या सुरगाणामधील. नाशिक जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाने गोदावरी नदीला भरमसाठ प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली. मात्र काही वाहन चालकांनी नको ते धाडस केले व ते अंगलट आले. एका वाहन चालकाने सुरगाणामधील पुलावरनं कार चालवत नेण्याचा प्रयत्न केला. काही अंतरानंतर ही गाडी पुरात अडकली, परंतु कसलीही विजा न होता ट्रॅक्टरने ही गाडी बाहेर काढली व चार तरुणांचे प्राण वाचवले. बातमी नाशिकवरून. गोदावरी नदीचा पूर ओसरल्यानंतर गोदाकाठी भले मोठे दगड हे वाहून आल्याचे चित्र समोर आले. पुराच्या पाण्याने या भल्या मोठ्या शिळा वाहून आल्या. ही परिस्थिती पाहता नाशिक महानगरपालिकेने गोदाकाठ व तेथील आसपासच्या एरियामध्ये स्वच्छता करण्यास सुरुवात केली. महाराष्ट्रामधील एकोणतीस वर्षांची मुलगी गडावर सेल्फी काढताना पाय घसरून दरीत पडली, परंतु शंभर फूट खाली गेल्यानंतर अडकून बसल्यामुळे तिचा जीव वाचला व काही मिनिटातच तिच्या मित्रांनी तिला मदत करून वरती आणले. ही बातमी काय पहिली नाही, अशा अनेक घटना आपल्याला वारंवार बघायला भेटतात. याचमुळे ट्रेकला जाताना सेफ्टी प्रिकॉशन्स घेणे गरजेचे आहे.